असेच अनेक गोष्टी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा फ्रॉड जो आम्ही सर्च केला आणि नंतर बहात्तरच्या वर मला वाटतं आत्महत्या झाल्यात. honey trap नावाचा एक फार मोठा फ्रॉड मध्यंतरी झाला, अजूनही तो चालू आहे. तर काय होतं honey trap म्हणजे आता बऱ्याच जणांना माहिती, पण जे अजिबातच माहीत नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो. तुम्हाला व्हिडिओ कॉल येतो आणि समोरून असं वाटतं की ती व्यक्ती बोलतीये तुमच्याशी, ॲक्च्युअली ती व्यक्ती समोर नसते, ते फिल्म पळवत असतात रेकॉर्ड केलेली, आणि तुम्हाला मात्र त्या पद्धतीने भावनेला हात घालून तुम्हाला थोडं एक्साईट केलं जातं आणि मग तुमच्याकडनं नको त्या गोष्टी करून घेतल्या जातात आणि मग त्याचं रेकॉर्ड केलं जातं, एक दोन मिनिटाचा व्हिडिओ, आणि नंतर कट करून तुम्हाला पाठवलं जातं की बाबा हा व्हिडिओ मी तुमच्या नातेवाईकांना पाठवेल, नको असेल तर दहा हजार रुपये पाठवा.
ब्लॅकमेलिंग त्यांना.
ते लक्षात घ्या तुम्ही पण सगळेजण, त्यांच्या हातात सोन्याची कोंबडी सापडलेली असते, ती एकदाच मारून नाही खात, पाच हजार दहा हजार असे मागतात. आठ दिवसांनी परत तो व्हिडिओ दुसऱ्याच नंबरवरनं पाठवला जातो, ती त्यांचीच गँग असते. आणि मग ते म्हणतात की माझ्याकडे हा व्हिडिओ आला आहे, तुमच्या नातेवाईकांना किंवा सोशलवर टाकेन, मला पाच हजार द्या. असं करत करत वर्षभरात पाच सहा लाख रुपये लुटले जातात.